नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनलवर. या ठिकाणी येणारे अंगणवाडी सुपरवायझरची जी सरळ सेवेची जाहिरात आहे ती साधारणतः जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये येणार आहे. जवळपास साडेपाचशेपेक्षा जास्त जागा या ठिकाणी असणार आहेत. मात्र तुम्हाला त्या परीक्षेची तयारी करण्यासाठी तुम्हाला त्या परीक्षेचा अभ्यासक्रम माहीत असणं आवश्यक आहे. जर अभ्यासक्रम माहीत असेल तरच तुम्ही त्या परीक्षेला योग्य प्रकारे टॅकल करू शकता. आणि जर तुम्हाला अभ्यासक्रम माहीत नसेल किंवा चुकीचा अभ्यासक्रम जर तुम्ही लक्षात ठेवला असेल तर त्यामध्ये तुमचं खूप सारं असं नुकसान त्या ठिकाणी होऊ शकत असते. तर लक्षात ठेवा, याच्यासाठी जो अभ्यासक्रम आहे तो आहे मराठी विषय. एकूण शंभर प्रश्न असतात आणि दोनशे गुण असतात. शंभर प्रश्न आणि दोनशे गुण असतात. त्याच्यामध्ये मराठी व्याकरण हे शंभर दहा प्रश्नासाठी असून त्याच्यासाठी वीस गुण आहेत. इंग्रजी व्याकरण दहा प्रश्न आणि वीस गुण आहेत. तसंच सामान्य ज्ञान या घटकासाठी वीस प्रश्न असून चाळीस गुण आहेत. तसंच या ठिकाणी जो I C D S नावाचा विषय आहे त्याच्यामध्ये वीस प्रश्न आणि चाळीस गुण आहेत. तसंच पोषण अभियानासाठी सुद्धा दहा प्रश्न आणि वीस गुण आहेत. तसंच त्यासोबत जे संगणक आहे त्याच्यासाठी सुद्धा दहा प्रश्न आणि वीस गुण या ठिकाणी असतात. तर लक्षात ठेवा, खरी जी पकड आहे तुम्हाला जर या ठिकाणी मिळवायची असेल तर I C D S, पोषण अभियान, संगणक याचे जे अभ्यासक्रम किंवा याच्या नोट्स किंवा याच्या टेस्ट सिरीज हे तुम्हाला तुमच्याकडे असणं आवश्यक आहे आणि त्याचं योग्य शिक्षण सुद्धा असणं आवश्यक आहे. त्याचं नोट्स किंवा शिकवणं सुद्धा आवश्यक आहे. ते फक्त आपल्या OOAcademy Puneच्या बॅचेसमध्ये या ठिकाणी आपण घेत असतो. आणि तुमचं जर खरंच स्वप्न असेल की अंगणवाडी सुपरवायझर बनायचं असेल तर त्यासाठी आपली ज्या बॅचेस आहेत ते एक तारखेपासून सुरू होत आहेत. तर ही बॅच आपण जॉईन करू शकता. बॅचमध्ये live class, recorded lecture, test series सर्व सर्व तुम्हाला मोफत आहे, जेणेकरून तुम्ही यशाच्या शिखरापर्यंत जाऊ शकता. त्यासाठी तुम्हाला जॉईन करण्यासाठी नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. ज्यांना या ठिकाणी बॅच जॉईन करणं शक्य नाही अशांसाठी तुम्ही नोट्स घरपोच मागू शकता, टेस्ट सिरीज घरपोच मागू शकता. तसंच ज्यांना शंभर टक्के लागायचंच आहे, तुमचं उद्देशच आहे की आता तुम्हाला सुपरवायझर लागायचं आहे कारण की पोस्ट एकदम भारी आहे, अशांसाठी स्पेशल गायडन्सची special personal one to one mentorship batch या ठिकाणी आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला पर्सनल डेलीचा अभ्यासक्रम, तुमचा डेलीचा अभ्यास फॉलोअप, तुम्हाला वीकली टेस्ट, तुम्हाला monthly test, topic wise, pattern wise अशा सगळ्या टेस्ट आपण अवेलेबल केलेल्या आहेत. तर ह्या टेस्ट सिरीज सुद्धा तुम्ही काय करू शकता, त्या बॅचमध्ये आहेत. आणि तुम्ही झूम मीटिंग असेल, गुगल मीट असेल तर याच्या माध्यमातून तुम्हाला डेलीचा फॉलोअप असेल, ॲटो रिमाइंडर अशा सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून तुमची तयारी करून घेतली जाणार आहे. तर ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. दिलेल्या नंबरवर संपर्क करा. Thank you, धन्यवाद.